शेण काढते आज. आज आमची भाऊजाई गेली रानात आणि भाऊ गेला धाराशिवला आईला डबा घेऊन, त्याच्यामुळं काढा म्हणलं थोडंफार करावं म्हणलं मदत.
होय
जनावर तसंच राहिलंय आणि भाऊजाई गेली रानात जनावर घेऊन.
होय. हम्म.
आता एवढं झाडून काढते मी.
बर, झाडलोट करायला लागली काय?
हा, झाडच करायला लागली की अगं.
इकडे उंडाय.
सगळं येतंय मला काम करायला मैत्रिणी मित्रांनो. रानातलं, शेतातलं, झाडलोट, भाकरी, कालवण सगळं येत आहे तुम्हाला बी सगळं येत असेल.
होय,
बघा आता किती स्वच्छ झाडून काढते इथलं मी. काम करायला पाहिजे हाय ना.
करायला पाहिजे की नाही?
हा हा, इथं बसून खायचं काय, बरोबर आहे.
आयते बसून खायचं काय?
इकडे टाकतोय मग असं
टाका
नाही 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 नाही, एका जागेला करायचं ती.
हे असं कर.
टाका इकडेच लावू दे.
हे आमच्या वडिलांनी इकडे दाखव, जवळ घे जरा कॅमेरा इकडे अलीकडे, इकडून साईडला.
हागे बापाची
हा, ही आमच्या वडिलांनी पण ही पण घरीच बनवलंय. आणि दुपारी मगाशी जे दाखवलं तुम्हाला, वरी धर जरा, माझं तोंड दिसतंय ना.
हम्म.
आणि ते पाटी मगाशी जे दाखवलं ना ते पण नारळाच्या झाडापासून बनवलंय. आणि हे हे पाण्यात येतं पावसाळ्याच्या दिवसात हे. आणि दोरा असला दोरा पण बनवतात माझे वडील. पहिलं बनवायचे आणि तसले गरगर भिंगवायचे नाही. आम्ही लहानपणी तसं करायचो. आणि दोरा कान्या कान्या म्हणतात ना शेरडांच्या गळ्यातल्या, तसले बनवायचे.
हम्म.
आणि हे पण झाडू पण आता हे वापरून वापरून खराब, थोडासा खराब झालाय, नाही तर एवढ्या लांब लांब असं मोठं असतंय, एकदम सुंदर दिसतं ते आणि झाडाला पण सोपं पडतं, निब्बर असतंय हे. असं तळ्यात ही तळ्याच्या ठिकाणी हे असलं येत असतं.
आजोबाला आजोबा
आता सध्या कोणी बनवत नाहीत असली झाडू.
कुणी तिथे कशाला आणलं तू?
झाडाला मस्त येत आहे. तुरट्याची आहे कशा वाळवून जातात पावसाच्या दिवसात, त्यांनी काही येत नाही. यांनी येत आहे फार, यांनी येत आहे झाडायला असं असं मस्त.
हा घेतलं पण
बाई किती सुंदर झाडती ग.
मला सुंदर झाडते.
हम्म.
अरे माझ्यापेक्षा चांगले चांगले झाड हो
तिथे रांगोळी पण काढायला येते मम्मी, तिथे रांगोळी पण काढायला येते.
रांगोळी नसते.
नसती काढायची.
आता संध्याकाळी चहा पाणी झालं, चहा केलं, बिस्किट खाल्लं मी. मला लय कसं तरी होतंय म्हणून लवकर लवकर थोडस म्हणलं मग आता हे हलकं होईल त्यांना बी.
रांगोळी
मग माग सर, माग सर तिकडं हलकं होईल ते थोडं.
असं.
काम येऊन त्या बी कटाळा म्हणून राहणार ना, थोडं झाडून काढावं म्हणलं ही असं साईडला.
तिकडे तिकडे.
आमच्या घरी पण गाय आहे त्या.
पण गावाकडे आहे ते.
होय,
हा, सासरच्या घरी जरशा गाय आहे त्या दोन.
मम्मी सगळं अंग दिसत नाही ग.
सगळं अंग दिसलं पाहिजे ना.
नाही हा एवढं तरी मी झाडलेलंही दिसतंय ना सगळं.
दिसतंय.
हा,
नाही दिसत एवढं एवढं
आमच्या सास सासरच्या पण घरी दोन गाय आहेत त्या. बस बस, आवाज जात नाही एवढं लांब नसतं. बस. आमच्या सासू सासऱ्यांच्या घरी सगळं रिपीट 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 झालं, तेच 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 तेच. आणि आता हे बघा, हे मला लय लहानपणापासून आवडायचं, माझ्या वडिलांनी बनवलेलं हे असलं.
जाते किलो.
होय,
बघा आमची बहीण आली, पण तिला पॅन्टच घातली नाही, तिला नको दाखवू, कारण कपडे घातल्याशिवाय लेकरांना दाखवत नाही, माहिती का?
हाय मित्रांनो,
इथं ये, इथं.
अगं बाई
हाय
हाय
मित्रांनो,
मित्रांनो, कसे आहात तुम्ही?
मित्रांनो,
बरं आहात का?
चांगली बरी आहेत की?
तिला जसं शिकवलंय काय बोलायचं.
हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा.
सबस्क्राईब करा जरूर.
आणि आम्ही थोडस म्हणजे गावाकडे आलो होतो, थोडस गावाकडलं वातावरण.
भेटायला आईला, पण
हा, बरं, आजीला बी भेटायला आलो होतो.
पण आई काही नव्हती
हा, कुठे गेलती मग?
दवाखान्यात
दवाखान्यात नेलंय तिला. हा हा,
पाणी काढायला, पण तिथं
अरे प्रश्न तसं कळतं का हिला?
पाणी इथं बरगडीच्या ठिकाणी आणखीन पाणी साचलंय डबल तिला.
पण काढत नाही तिथं पाणी.
हो, तिथं बी काढत नाहीत म्हणून फोनवर सांगितलं, भावानी फोन वगैरे केलता. तर तिथं पाणी काढायचं म्हणजे ती प्रेग्नेंट लेडीचं गव्हर्नमेंट हॉस्पिटल म्हणजे कसं असतं, प्रेग्नेंट लेडीचं डिलिव्हरी वगैरे सीझर असल्या केसेस असते, ते घेत नाहीत.
म्हाताऱ्या पाणी काढत नाही म्हातारीला पेन रेट असतात,
त्याला स्पेशलिस्ट असायला लागतं.
पाणी काढत नाही तिथं.
हा, स्पेशलिस्ट असायला लागतं कुठल्याही रोगाचं, मग ते निदान होतं. स्त्रीरोग तज्ञ असतं, कसं असतं तसं. त्याच्यामुळे ती काय आज काय येणार नाही आता, काय माहिती काय होतं
म्हणजे तुला दवाखान्यातलं बरं माहिती आहे.
मग. आ हे बघा माझ्या वडिलांनी बनवलंय हे.
चिक्याला दाखव, चिक्याला, चिक्याला दाखव.
आ नका त्याला कशाला दाखवायचं. हे माझे वडील खूप थकलेत आता, आता पहिल्यापेक्षा पण जास्त लई थकलेत. खायचं नाही, प्यायचं नाही, नुसतं काम करायचं आणि पैसे कमवायचं आणि लेकाला द्यायचं, असलं काम चालू आहे आता म्हातारपणी.
आता म्हातारा झाला तर
चिरजीव्या दे ते दे सांगून दुसरीच काय रेटात जनावर.
आता झाडून देत नाहीत, किती चिकट आहेत बघा. मॉडेल म्हणतात, दुसरं बनवता येत आहे ना.
मग ते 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 घ्या की ते
ही मला दाखवायचं होतं तुम्हाला. हे नवीन नवीन बनवल्यावर लय सुंदर दिसतंय, पण आता ते जुनं झालंय, त्याच्यामुळं थोडंसं खराब झालंय.
मोडतंय ही.
हा, मोडतंय.
बोलतोय.
मला द्याल का बनवून असलं माझ्या घरात पुढचं झाडायला?
होय.
होय म्हणतात. <laughs> इकडे दाखव की आबाला.
आम्हाला दाखव काय
हे बघा असे झालेत लय.
काय
राम राम म्हणा की,
काय करायचंय?
दिन दिन मारलं.
हे व्हिडिओ मध्ये राम राम म्हणा की.
राम राम.
राम राम म्हणतात बघा.
फुट फुट तिच्या.
काय चाललं मित्रांनो म्हण,
राम राम, नमस्कार मंडळी.
काय चाललंय?
मित्रांनो म्हण.
बरं चाललंय का?
बरं चाललंय का? बरं आहे का? तिला काय येतंय होय?
हा,
मोबाईल ना आधी तेच.
नाही मोबाईल मध्ये आता कसे टाईट झाले बघा, दिसतात ना पूर्ण?
हा.
हम्म.
हा बघा, ताट उभं राहिले, आता वाकले होते. कस काय चमत्कार झाला.
हम्म.
हम्म.
हो की येड्या भोकाचं.
तोडून टाकायचं ही फटा ही खाल्ला.
लय खाली आलाय फटा.
लावूया पाहिजे.
ती यानं झाडा येत नाही, ते तुरटे घ्या मोठं त्यांचं झाड.
हे दाखवायचं होतं म्हणजे तुमच्याकडून सगळेजण लोक बनवून घेतात, बनवून घेणार ना मैत्रिणी मित्रांनो असलं ज्यांच्या घरी अं, गाया जनावर आहेत असलं बनवून घ्या.
हा.
माझ्या वडिलाकडून ऑर्डर द्या पटापट.
हाय मित्रांनो.
हा, असलं झाडू मस्त आहे. आणि ते दुसरं झाडू दाखवलं तर पण त्यांनीच बनवलं.
ते
लय बनवायचे परत कान्या बनवायचे ते जनावरांच्या गळ्यातले.
गोट झाडायला गोट झाडायला उपयोगी पडते पण गोट.
ते तसलं फिरत होतं ना गोल गोल आपण लहानपणी, ते तसलं दोरा बनवत होता शेरडांच्या गळ्यातला.
हम्म. हा.
त्याला काय म्हणतात मराठीत? कानी म्हणतात का?
हम्म काय
कान्या बनवत होते ते आता बनवायला. लय भारी भारी बनवता येत आता.
लहानपणी
पण
झाप झाप बनवते ते अजून.
म्हणालेला
झाप बनवता येत. हा झाप एलतारचा किंवा महानंदीचा.
कोंबड्यांचा झाप.
ए मागे सर, ए मागे सर तू. महानंदीच्या झाडाचा पा झाडाचा त्याचा बनवतात,
येलताऱ्याचा रे.
काय बनवून.
एलतारचा. मस्त मस्त बनवता येतात पहिल्या काळातल्या लोकांना.
परत दहा.
पण आता बनवतात बनवत नाहीत. नाहीतर मी व्हिडिओ शूट केला असता त्यांचा, मस्त झाला असता व्हिडिओ.
हम्म.
बनवत नाहीत तुम्ही आता, आता वय बी झालंय आता,
आता लहान दादा टाईट टाईट
हा.
काय खरंय आता माणसाचं.
टाईट टाईट.
कॉन्ट्रॅक्ट देत.
ओके कर बरं.
जाऊ.
हम्म. दाब की.